नमस्कार. अभिनेत्री माही विज व अभिनेता जय भानुशाली यांची मुलगी तारा नेहमीच चर्चेत असते. तर मित्रांनो, ताराची तब्येत बिघडली असून तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. माहीने इंस्टाग्रामवर पोस्ट करत ही माहिती दिली आहे. ती म्हणते, आपल्या मुलांना काहीही झालं तरी काळजीने चिंतेने हैराण होतात. गुरुवारी रात्री ताराला खूप ताप आला. 15 ऑगस्टच्या दीर्घ सुट्टीनंतर तारा गुरुवारी शाळेत गेली. त्यानंतर तिला ताप आला. डॉक्टरांशी बोलून आम्ही तिला औषधे देण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचा ताप 104 आणि त्याहून अधिक होता. आम्ही रात्री तिचे शरीर स्पंजने पुसून काढले, तरीही ती थरथरत होती. तिच्या शरीराचे तापमान वाढत होते. मी मध्यरात्री 1 वाजता डॉक्टरांशी बोलले. त्यांनी सांगितले की काळजी करण्यासारखे काही नाही, कारण सध्या अनेक मुले व्हायरलचे शिकार होत असून ते आजारी पडत आहेत. एक आई म्हणून मला काळजी वाटतच होती. आमच्यासाठी ती खूप वाईट रात्र होती. दुसऱ्या दिवशी आम्ही तिला घेऊन ताबडतोब रुग्णालयात आलो आणि डॉक्टरांनी सुद्धा तिच्या काही चाचण्या केल्या. तर या रोगाची लागण झाल्यामुळे तिला एक व्हायरल इन्फेक्शन झाले आणि यामध्ये मुलांमध्ये खूप ताप, अंगदुखी, खोकला आणि इतर लक्षणेही दिसून येतात. तर 2 दिवसात ताराला डिस्चार्ज मिळणार आहे, असंही माहीने पोस्टमध्ये सांगितलं. तसेच तिने इतर पालकांना जागरूक करत लहान मुलांच्या खाण्यापिण्याच्या वेळा, जीवनशैलीतील बदलांचा आरोग्यावर होणारा परिणाम याबाबत जागृत केलंय.